Hello, good morning. आज आहे शनिवार आणि आज आमच्याकडे आहे सत्यनारायणाची पूजा. सो त्यासाठी मी सकाळी लवकर उठले आहे. आत्ता सहा वाजता आहेत आणि बाहेर मस्तपैकी गार हवा सुटलेली आहे आणि पावसाळी वातावरण आहे. तर आता मी छानपैकी आवरणार आहे, थोडीशी जेवणाची तयारी करून ठेवणार आहे आणि त्यानंतर माझी मैत्रीण येणार आहे मला तयार करण्यासाठी. सो आता मी आवरते. तर आमच्या मनूला बाहेर जायचं होतं. सकाळ झाली की त्याला पहिलं बाहेर जायचं असतं. सो त्याला मी बाहेर घेऊन आले होते आणि हे आहे आमचं घर. तर चला तर मग आपण आता थोडं आवरूया. पटापट आवरून माझी तयारी करायची आहे. सो चला मनुबाई, आपण जाऊया आता घरात. सो मनूला घरात यायचंच नसतं, पण आम्हाला जबरदस्ती न्यावंच लागतं.
चला मनी, जायचं का? चला जाऊया घरात.
तर माझी मैत्रीण आली होती माझी हेअरस्टाईल आणि साडी ड्रेपिंग करण्यासाठी. तर मला पाचवारीची नऊवारी साडी नेसायची होती. त्यासाठी मी माझ्या या मैत्रिणीला बोलावलं होतं. हिचं नाव आहे तृप्ती. ती खूप छान प्रकारे हेअरस्टाईल किंवा मेकअप किंवा साडी ड्रेपिंग हे सगळं ती छान प्रकारे करते. तुम्हाला जर तिचा कॉन्टॅक्ट हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. ती खूप छान प्रकारे हे सगळं शिकली आहे आणि खूप व्यवस्थित करते आणि तिचा मेकअपही खूप छान आणि सगळ्यांनाच आवडतो. तर तुम्हालाही तिचा कॉन्टॅक्ट हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. तिचं इंस्टाग्राम पेज आहे तृप्ती मेकअप आर्टिस्ट. सो तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा प्रकारे मी छानपैकी तयार झाले. हेअरस्टाईल झाल्यानंतर तिने साडी पण खूपच छान आणि व्यवस्थित अगदी नेसवलेली होती. मला खूप कम्फर्टेबल नेसवलेली होती आणि पाचवारी साडीची नऊवारी साडी खूपच छान वाटते आणि मला ती खूपच छान बसते. अशा प्रकारे छानपैकी हेअरस्टाईल केलेली होती आणि अशा प्रकारे मी मस्त तयार होऊन आता पूजेसाठी बसणार होते. तर इथे आमची पूजेची सगळी तयारी झालेली होती. फुलं आणि हे जे चौरंगावरचं आसन आहे ते माझ्या सासूबाईंनी शिवलेलं आहे. खूपच छान आहे ते. आणि आमचा मनूसुद्धा रेडी होता पूजेसाठी. तर असं आम्ही दोघंही तयार झालेलो होतो पूजेला बसण्यासाठी. त्यानंतर छानपैकी पूजा सुरू झाली.
वधुस्थानं समर्पयामि.
मधुस्थानांतरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामः.
सत्यनारायण पूजेमुळे घरात एक खूप छान आनंददायी प्रसन्न वातावरण होतं. त्यामुळे श्रावणात आम्ही पूजा करतोच. श्रावणातली सत्यनारायण पूजा हे एक शास्त्रच असतं, त्यापैकीच हे एक शास्त्र. तर अशा प्रकारे खूप छान आणि यथासांग पूजा पार पडली आमची. आणि संध्याकाळीसुद्धा आम्ही शेजारी शेजारी शेजारच्यांना बोलवलं होतं तीर्थप्रसादासाठी, पण त्या सगळ्या गडबडीत माझा व्हिडिओ करायचा राहून गेला.
ॐ अच्युताय नमः. ॐ अजाय नमः.
थोडंसं फोटोशूट आणि येणारी जाणारी माणसं या सगळ्या गडबडीत व्हिडिओ शूट नाही करता आलं मला.
ॐ अतीन्द्राय नमः. ॐ अतुलाय नमः.
सो मग सगळे येऊन गेल्यानंतरसुद्धा आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे थोडा आराम केला.
ॐ अदृश्याय नमः. ॐ अनघाय नमः. ॐ अनिरुद्धाय नमः. ॐ अनुकूलाय नमः. ॐ अमृताय नमः. ॐ अभिमन्यवे नमः. ॐ अशोकाय नमः.
सुंदरं
सर्वांगी सुंदरं शेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पूजा झाल्यावर थोडंसं शूटिंग केलं, फोटोशूट केलं आणि त्यानंतर संध्याकाळी आम्ही राऊंड मारण्यासाठी बाहेर गेलो. अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान पार पडला. आपण भेटूच नेक्स्ट वॉकमध्ये.